कडगाव इथं केदारलिंग देवस्थानची सोळा एकर जमीन आहे. या जमिनीत काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलंय. त्यामुळे केदारलिंग देवाच्या यात्रेसाठी जागा उपलब्ध नाही. परिणामी देवस्थान जमिनीचा वाद विकोपाला गेलाय. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी कडगाव बाजारपेठ बंद ठेवून निषेध फेरी काढली. भुदरगड तालुक्यातील कडगाव इथं केदारलिंग देवालयाची सोळा एकर जमीन आहे. या जमिनीवर काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलंय. देवस्थानच्या जमिनीवरील अतिक्रमण हटवावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यातून देवस्थानच्या जमिनीचा वाद विकोपाला गेलाय. देवस्थान समितीच्या सचिवांनी यात्रेसाठी जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्याबाबत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी निषेध फेरी काढत कडगाव बाजारपेठ बंद ठेवली. या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मंदिरांना टाळं लावून यात्रा रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. वेळप्रसंगी रास्ता रोको, उपोषण अशी आंदोलनं करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष रवींद्र देसाई, संभाजी देसाई, सरपंच सुभाष सोनार, माजी सरपंच शिवाजी देसाई, महादेव दबडे, दत्तात्रय देसाई, काशीनाथ देसाई, रमेश म्हाडगुत, शिवाजी देसाई, रामराव देसाई, धनाजी गुरव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.